पर्यंत आपल्या जीवनाचं बारकाईनं निरीक्षण करा. किती वेळा आमच्या हातून चुका घडलेल्या आहेत, तरी पण देवाने तुम्हाला सोडलं नाही. तरी पण तुम्ही परमेश्वराच्या घरामध्ये आहात, तरी तुम्ही देवाची उपासना करत आहात. तुम्हाला संधी दिली प्रभूनं. कित्येक लोकांना संधी मिळाली नाही. त्यांची इच्छा होती पण ते नाही येऊ शकत देवाच्या घरामध्ये. सगळं काही त्यांना प्रभूनं दिले भरपुरी. भरपुरी मिळाल्यावर तुम्ही देवाच्या घरात असू शकता असं पण नाहीये. बऱ्याच लोकांना वाटतं भरपुरी आल्यावर मी देवाच्या घरामध्ये. नाही हो, कठीण परिस्थितीमध्ये तुम्हाला देवाच्या घरामध्ये यावं लागतं. वाळलेल्या हाताचा मनुष्य हात वाळलेला असताना देवाच्या घरामध्ये आला. कुबडी स्त्री कुबड असताना देवाच्या घरामध्ये आली. पण एक दिवस आला ना की ज्या दिवसामध्ये येशू म्हटला तुझा हात लांब कर, त्याचा हात लांब झाला. येणार आहे तो एक दिवस. जी कुबडी स्त्री कुबडी होती, पण एक दिवस येणार आहे की कोणाचं लक्ष नाही गेलं तर येशूचं लक्ष तो तुमच्याकडे जाणार आहे. त्या स्त्रीकडे गेलं आणि तो म्हटला आपल्या कुबडापासून मोकळे हो.